तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये.
चल चल.
जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समितीचा हा अंबड तालुक्यात जनसंवाद यात्रा सध्या सुरू आहे. आपण या जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी झालेलो आहोत. मोहरीर सर आपल्यासोबत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
गेली 3 दिवस आपण ही यात्रा, पदयात्रा सुरू आहे आणि त्यातल्या त्यात आम्ही तुमचे काही फोटोज पाहिले. प्रचंड त्रास सुरुवातीचे काही दिवस, पहिल्या 2 दिवसात तुम्हाला सहन करावा लागला. अक्षरशः गुडघ्यापर्यंतच्या पाण्यातून तुम्ही गेलेले आहात. तर काय सांगाल, कशा पद्धतीचा मागच्या 2 दिवसातला हा दौरा तुमचा पार पडतोय आणि कशा पद्धतीचा उत्साह सध्या गावकऱ्यांमध्ये जाणवतोय?
मी तुम्हाला सांगतो, मुळात शेतकऱ्यांच्यासाठीची जी यात्रा आहे त्याचं दुःखच ह्या यात्रेच्या निमित्तानं
हां हां समोर येतोय.
आम्ही पण अनुभवतोय.
अच्छा.
मी जरी शेतकऱ्याचा पोरगा असेल तरी माझ्या शेतकरी बापाने ज्या काळात शेती केली, ज्या पद्धतीनं शेती केली, त्याचे काय अनुभव आहेत ते आता ह्या यात्रेच्या निमित्तानं आमच्यातला प्रत्येक माणूस याच्यात घेतोय.
ओके.
आणि पाणी जायकवाडीचं आणणार आहे, समिती याच्यासाठी प्रयत्न करणार आहे, हे ऐकल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याचा चेहरा, प्रत्येक नागरिकाचा चेहरा ह्या भागातला आम्ही फुललेला पाहिला आहे.
हां हां की पाणी येतंय आपल्याकडे, पाणी येणार आहे,
पाणी येणार आहे, पाणी येणार आहे, ही आशा आता लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात जागृत झाली आहे. त्याचं कारण काय, तर आपल्याला जर शेती नाही करता आली तर कधी इथून विस्थापित होऊ लागणार आहे याची भीती प्रत्येक माणसाच्या मनात ह्या भागातल्या आहे.
जागृत होते.
ती भीती काही प्रमाणात ह्या प्रयत्नातून दूर होईल असं मला वाटतं.
मध्यंतरीच्या काळात आपल्या काही मीटिंग झाल्या, त्या मीटिंगच्या दरम्यान आपण काही मुद्दे डिस्कस केले. त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा एक होता की आपला अंबड तालुका जो आहे, या अंबड तालुक्यात इतर तालुक्यांच्या प्रमाणात पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी असतं.
अगदी
म्हणजे निजामकालीन काही नोंदी, लांडे सरांचा एक लेख आहे त्याबद्दल मी त्यामध्ये वाचलेला आहे की निजामकालीन नोंदीसुद्धा अशा आहेत की त्याच्यामध्ये केवळ 30% किंवा 32% एवढंच पर्जन्यमान ह्या पर्टिक्युलर तालुक्यामध्ये होतं.
हो, अगदी अगदी
आणि त्यामुळे आताची जी शेती बघतोय आपण, ही शेती काही अंशी पूर्णतः कोरडवाहूच आहे.
हो.
कुठल्याही बागायती पद्धतीची शेती इकडं होत नाहीये. तर या सगळ्या गोष्टींचा नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीच्या उद्देशाने आपण त्या गोष्टी कशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये टाकतो आहोत, त्यांच्या डोक्यात त्या गोष्टी कशा आपण देतो आहोत त्यांना की बाबा आपला भाग जो आहे तो दुष्काळी भाग आहे आणि या पाण्यामुळे या दुष्काळी भागात काहीतरी चांगलं होणार आहे येणाऱ्या काळात.
मी तुम्हाला सांगतो, लोक आता पर्यटनाच्या निमित्तानं, यात्रांच्या निमित्तानं, म्हणजे धार्मिक यात्रा, वेगवेगळ्या यात्रांच्या निमित्तानं महाराष्ट्रभर किंवा देशभर फिरतात.
बरोबर.
इतर भागातली समृद्धी पाहिल्यानंतर इथल्या भागातल्या लोकांना स्वतःची लाज वाटते.
हां हां
की शेतीवर समृद्ध झालेली माणसं जेव्हा त्यांना दिसतात ना, त्यांना असं वाटतं की आपणही शेतकरी आहोत, मग ते जगणं आपल्या वाट्याला येऊ शकणार नाही का?
का नाही?
आणि त्या जगण्यातली त्यांची जे आलेले अनुभव आहेत, आता त्यांना त्याची उलगड होते की जर पाणी जायकवाडीचं आलं आणि जर हे पाणी जायकवाडीचं आमच्या शेतीला मिळालं तर त्याच माणसासारखं माझं पण जगणं होईल, अशी त्यांच्यामध्ये एक आशा निर्माण झाली आहे. आणि हे संघर्ष समिती त्या दुःखावर फुंकर या निमित्तानं घालण्याचा मोठा आता प्रयत्न करते आणि लोकांचा उत्साह बघून या आंदोलनाला यश मिळणार आहे, सरकार दरबारी याची नोंद घेतल्या जाणार आहे, असा आमचाही विश्वास आम्हाला वाढला आहे, तुम्हाला मी या निमित्तानं सांगतो.
तर मागचे 2 दिवस ज्या पद्धतीच्या मीटिंग झाल्यात किंवा गावोगावात आपण गेलेलो आहोत, त्या नागरिकांचा कसा प्रतिसाद तुम्हाला बघायला मिळाला आहे मागच्या 2 दिवसांमध्ये?
हे बघा, ह्या यात्रेला जो काही सगळा खर्च आहे हा खर्च कोण्या एका व्यक्तीचा नाही आहे.
बरोबर.
आणि आम्ही एवढे श्रीमंत नाही आहे की हे सगळा खर्च करणार आहे. गावातल्या लोकांनी आम्हाला संध्याकाळी झोपायची व्यवस्था केली, सकाळी चहा पाण्याची व्यवस्था केली, नाश्त्याची व्यवस्था केली, दुपारच्या जेवणाची व्यवस्था केली, मध्ये पुन्हा चहा पाणी पाजतायत, आमचा सत्कार करतायत, रात्रीचं जेव घालतायत. लोकांनी आम्हाला वर्गण्या दिल्यात. तुम्ही याच्यामुळे समजा याच्यातून की लोकांनी नुसतं जेव घालण्यापुरतं किंवा चहा पाणी करण्यापुरतं नाही राहिले, लोकांनी आमच्या खिशात गुपचूप सांगितलं ही माझी वर्गणी तुमच्या या कार्यासाठी ठेवा, याच्यातून लोकांचा उत्साह तुम्हाला कळायला हरकत नाही.
कार्यासाठी पुढच्या कार्यासाठी. निश्चितच, म्हणजे खूप चांगला उत्साह सध्या जनतेमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे.
हो, अगदी
आणि आपण असं म्हणायला हरकत नाही की आता जनता जागरूक होते हळूहळू की नाही आपल्यालाही पाणी मिळालं पाहिजे, त्या पाण्यावरती आपला हक्क आहे, ते पाणी आपण आणलं पाहिजे. बरं, ते पाणी असं सहजच येणार नाहीये, तर ते पाणी आपल्याला झगडूनच आणावं लागणार आहे, सरकारसोबत संघर्षच करावा लागणार आहे.
अगदी अगदी अगदी.
तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता पुढचे 2-3 दिवस बाकी आहेत. 28 तारखेला आपला समारोप अंबड या ठिकाणी होतो आहे. तर ह्या दरम्यान आणखी जी महत्त्वाची 3-4 मोठी मोठी गावं आहेत, सर्कलची गावं आहेत, मग रोहिलागड आहे, जामखेड आहे, अशा गावांमध्ये कशा पद्धतीचं नियोजन आता पुढील येणाऱ्या 2 दिवसात आपलं असणार आहे?
28 तारखेला या संवाद यात्रेचा समारोप जरी असला तरी हे निरंतर चालणारं कार्य असणार आहे. त्याचं कारण आहे, सरकार इतकं तरी नक्कीच मऊ नाही आहे की आम्ही एक यात्रा काढली आणि आम्हाला यश मिळणार आहे. 28 तारखेचा समारोप म्हणजे ह्या पहिल्या टप्प्याच्या यात्रेचा आपण समारोप करणार आहे.
या पहिल्या टप्प्याचा यात्रेच. Okay okay.
याच्या पुढच्या आंदोलनाची दिशा 28 तारखेला ठरणार आहे. त्याच्यासाठी सगळ्या लोकांना आम्ही तिथे पुन्हा 28 तारखेला निमंत्रित करतो. जामखेड रोहिलागडच्या पुढच्या भागाच्या तुम्हाला मी सांगितलं तर खरा होरपळून निघलेला भाग याच्याही पेक्षा जामखेड रोहिलागडच आहे.
जामखेड आणि रोहिलागड आहे.
निजाम कालापासून सगळ्यात कमी पर्जन्यमान कुठं दिसलं तर ते जामखेड आणि रोहिलागड भागातलं निजाम कालातल्या आकडेवारी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते, कारण चोहोबाजूनी डोंगर आहे.
डोंगराच्या बाजूच्या जमिनी पूर्णपणे काळ्या पाषाणातल्या आहेत आणि तिथं काळ्या पाषाणातल्या जमिनीला पाण्याचा निचरा अगदी फास्ट होतो, पाणी जमिनीत मुरत नाही आणि पाणी जमिनीत मुरत नसल्यामुळं विहिरींना पाणी राहत नाही.
बरोबर.
म्हणून शेतकऱ्यांची व्यथा इथल्या तुलनेत अजून जास्त तुम्हाला जामखेड आणि रोहिलागडमध्ये पाहायला जाणार आहे.
निश्चितच. मी रोहिलागडचाच रहिवासी आहे, रोहिलागड परिसरातच माझी शेती आणि या पाण्याच्यासाठी किती संघर्ष आतापर्यंत मागच्या 5-7 वर्षांमध्ये आपला झालेला आहे हे स्व अनुभवातून ते सांगावंसं वाटतं मला. पण आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये या रोहिलागड, जामखेड, ताडहादगाव, अंबड हे जे काही 4-5 महत्त्वाचे सर्कल आहेत, पारनेर, या सर्कलमधील या पाण्याचं सपोज आपण आता हे पाणी आणतोच आहोत, येणारच आहे, आपल्याला यश मिळणारच आहे हे गृहीत धरूनच आपण हा सगळा संघर्ष करतोय, तर याचं डिस्ट्रीब्युशनची काही प्लॅनिंग आपल्याकडे आहे का किंवा याचं काही डिस्ट्रीब्युशन कसं होणार आहे काय या गोष्टीच्या संदर्भात आता आपण बोलू शकतो का?
अगदी. हो, अगदी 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 मी तुम्हाला थांबवतो. आपण याच्या बाबत काही तज्ज्ञ आहेत, काही रिटायर्ड अधिकारी आहेत, त्यांच्याकडे गेलो, सरकारच्या काही अधिकाऱ्यांकडे याच्या संदर्भात गेलो, ह्या जलतज्ञ आहेत त्यांच्या सोबत त्याची चर्चा केली. त्यांच्या चर्चेतून एक सूर असा निघाला, हा भाग धरणापेक्षा उंच असल्यामुळे हे पाणी लिफ्ट करावं लागेल.
लिफ्ट इरिगेशनच्या
लिफ्ट केल्यानंतर रोहिलागडपासून जसं ब्रह्मगावांना केलंय, लिफ्ट करून ब्रह्मगावांपर्यंत आणलंय आणि पुढं खेरडा आणि इतर भागामध्ये, कडेठाण भागामध्ये ते पाटाद्वारे पाणी नेलंय.
अच्छा.
तसंच कल्पना आमच्याही डोक्यात आहे. त्याच्याबद्दलचा जो सर्वे समितीला वाटतोय, आम्ही आमच्या स्वखर्चातून येत्या काळामध्ये करणार आहे.
त्या पद्धतीनं मग ते नियोजन होणार आहे.
अगदी.
तर अशा पद्धतीनं मोहरीर सरांनी आपल्याला बरीचशी माहिती या संदर्भात दिलेली आहे.
अगदी.
आणखी देखील बरेचसे सदस्य आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न पुढच्या काही मिनिटांमध्ये करतो आहोत. तुर्तास थांबतो आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.